मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
अरे जनावर खाता तुम्ही, माणसं असून, माणसं असून जनावर खाता. आणि मग भगवान परमात्मा भगवान के दरबार में देर है लेकिन अंधेर नहीं, त्या मुक्या प्राण्यावर अन्याय करता, त्याला मारून खाता. मग एकदाच ती अशी करामत दाखवतोय, 1 लाखाचे तर बिरी सरळच. हे कशामुळे आलेला व्हायरस आहे? हे काही खाल्ल्यामुळं. काही खातात माणसं. खायचंय तेच खावं, काही खाऊ नये. प्यायचंय तेच प्यावं, काहीही पिऊ नये. जायचंय तिकडं जावं, कुठेही जाऊ नये. पाहायचंय तेच पाहावं, काही पाहू नये. काही खातात, काही पितात आणि कसंही मग खातात आणि पुन्हा म्हणतात असं कसं झालं, काही बी खाल्ल्यावर कसं होईल, असंच होईल नाही तर कसं होईल. म्हणून भारतामध्ये आम्ही जन्माला आलो हे आमचं भाग्य आहे. भरत खंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. कारण हा देश पवित्र आहे, पुण्यवान देश आहे. पवित्र तो पवित्र ते कुळ, पावन तो देश. जेथे हरीचे दास जन्म घेती. हा देश पवित्र आहे महाराज. इथली भारताची भूमी ना कण ना कण पवित्र आहे. म्हणून एक माझी विनंती मी सर्वांना करत असतो, आम्ही ज्या देशातील लेकरं आहोत त्या देशाचा कण ना कण अति पवित्र आहे. बस त्याला फार काही पवित्र करत बसू नका, पण त्याला घाण मात्र करू नका. ह्या जागेला घाण करायचं नाही. हे अति पवित्र जागेवर आम्ही जन्माला आलोय, हे आमचं भाग्य आहे. काय या देशाची महती आहे. जिकडं बघावं तिकडं संतांच्या समाध्या, संतांचे साधनास्थळी आहे. जिकडं बघावं तिकडं भक्ती, ज्ञान, साधना चालू आहे, पाहावं तिकडं. कारण त्या भक्तीनं, त्या त्यागानं ही गौरविलेली भूमी आहे. म्हणून भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, कुठल्याही एखाद्या महात्म्याची समाधी मिळल, एखाद्या महात्म्याचा आश्रम मिळल, एखादं मोठं सिद्ध मंदिर मिळल. का तर ही भूमी पवित्र आहे.
केवढा विश्वबंधुत्वतेचा सिद्धांत आहे. आमचे ज्ञानोबाराय ज्यावेळेला वारकरी संप्रदाय विचाराच्या पायाभरणी करतात त्यावेळेला जगातल्या एका व्यक्तीच्या सुखाचा विचार नाहीत करत. घेणे देणे सुखची वरी होऊ दे या जगा. ही साधी भूमिका नाही, मी बोलन पुढं विषय आल्यानंतर. पण आमचे साधू, आमचे संत ज्यावेळेला साधना करतात त्यावेळेला ती साधना स्वार्था करता, स्वतः करता करत नाहीत, ते जगा करता करतात. काय महाराजांची भूमिका आहे? अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदी भरीन माझं घर. नाही असं नाही का? आनंदी भरीन माझं घर नाही. माझं घर, घरातल्या आतली माझीच माणसं तेवढेच मला आनंदात दिसली पाहिजेत. ह्या संकुचित वृत्तीनं तर आमचा आनंद लांब गेलाय. माणसाची वृत्ती दुःखाला, एक वाक्य ध्यान दे कर सुनो, दुःखाला कारण आहे संकुचित वृत्ती. आता मला याचा लय विस्तार करायचा नाही. एकतर भागवत बी आणि पुन्हा तुकोबाराय बी असं चाललंय ना, त्यामुळे जरा ते दोन्ही पुन्हा पुढं पुढं शेवट पस्तर गेलं पाहिजे, मुक्काम घटला पाहिजे ना. आनंदे भरीन तिन्ही लोक. केवढी व्यापकता आहे, केवढ्या विचाराची प्रगल्भता आहे. जगाच्या शांती करता भारतातले संत साधना करतात, स्वतःच संतत्व दाखवण्याकरता नाही, जगाच्या शांती करता. आणि म्हणून जगामध्ये शांती निर्माण करणारेच संत म्हणा, संत त्यांचंच नाव आहे, ज्यांच्या पाहिल्याबरोबर मनाला समाधान मिळतं. तुकोबारायांकडे पाहिलं ना महाराज, तुम्ही दर्शन केलंय, फक्त मूर्ती म्हणून जाऊ नका, मग तुम्हाला तुकोबाराय दिसणार नाहीत. तुकोबाराय तिथं बसलेत असं मनामध्ये आणा आणि जाऊन दर्शन करा, मग बघा काय भाव निर्माण होतो. तुका म्हणे मना झाले समाधान देखिल्या चरण वैष्णवांचे. तुकोबारायाला पाहिल्याबरोबर मनाला समाधान मिळालं पाहिजे, पण पाहताना तुकोबाराय म्हणून बघा. आमचं दुर्दैव इथे की आम्ही मंदिरात गेल्यानंतर देव म्हणून पाहत नाही, मूर्ती म्हणून पाहतोय. पुढे येईल विषय आणखीन. मी बोलतो एवढ्या करता की नैमिषारण्य पवित्र संतांची भूमी आहे आणि तिथं संत साधना करतायत, आपापल्या साधनेमध्ये मग्न आहेत. काय महाराज, काही काही ढोंगी आहेत ना, ढोंगी पुरोगामावाले, अरे हे लंगोट्या लावून बसतात, अंगाला राख लावतात आणि जप करीत बसतात, ह्याचा जगाला काय उपयोग? अरे त्यांच्या त्यांच्या त्या त्यागानंच जगात शांती आहे, हे लक्षात घ्या. त्यांच्या त्यागामुळे, त्यांच्या साधनेमुळे.
त्यांच्या भजनामुळे, त्यांच्या सेवेमुळे हे जगामध्ये शांती आहे. आज तुकोबाराय नसते, ज्ञानोबाराय नसते, हे संत जर आले नसते तर आम्ही एवढे शांत बसलो असतो? शक्य नाही. आम्ही शांत काय? तुकोबारायामुळे, ज्ञानोबरायामुळे, चोखोबाराय, सावता बाबा, सगळे सगळे संत घ्या. ज्ञानोबाराय तुकोबाराय की मधले सगळे घ्यायचे, कारण कळस आणि पाया. संतामुळे शांती आहे जीवनामध्ये, हे लक्षात घ्या. आणि सगळे संत आपल्या आपल्या साधनेमध्ये, नैमिषारण्यामध्ये मस्त आपला आपल्या भजनामध्ये दंग आहेत. एक बार भजन गाना पडेगा. हं? पहिला दिवस आहे, थोडं भजन केलं पाहिजे आणि मग थोडासा भाव पाहून आपल्याला संपवायचंच आहे अर्ध्या तासात, पण लेकिन थोडं भजन बडे भाव से बडे प्रेम से गाइये. बोला. आपापल्या साधनेमध्ये एकरूप झालेले आहेत. आणि अचानक त्या ठिकाणी सूत महाराजांचं आगमन झालं आणि सूत महाराजांना पाहिल्यानंतर सर्व संत उठून उभे राहिले आणि सर्वांनी वंदना केली. बोलिये सूतजी महाराज
की जय.
सर्वांनी जय जयकार केला, वंदना केली. सूत महाराज गदगद झाले. सर्वांना विनंती केली, ऋषी हो, मी तुमच्यापेक्षा वयानं लहान आहे आणि मला का वंदन करता, माझी का वंदना करता? शौनकादी ऋषीने सांगितलं, महाराज लहान कुणाला म्हणावं, मोठा कुणाला म्हणावं? धनवृद्धा बलवृद्धा आयुवृद्धा तथैव च ते सर्वेपि ज्ञानवृद्धस्य किंकरा शिष्य किंकराः. धनवृद्धा बलवृद्धा आयुवृद्धा तथैव च. मोठा कोण आहे, वृद्ध कोण आहे? मोठं कोणाला म्हणावं? नुसतं वय वाढलं म्हणजे मोठा नसतो. वय 70 वर्षाचं आहे पण काय खावं कळत नाही, काय बोलावं कळत नाही, कसं वागावं कळत नाही, त्याला मोठं म्हणायचं कसं? धनवृद्धा बलवृद्धा आयुवृद्धा तथैव च. ज्याच्याकडे पैसा मोठा आहे म्हणजे तो मोठा असं नाही. ज्याचं वय वाढलंय मोठं तो मोठा असं नाही. ते सर्वे ज्ञानवृद्धश्च, ते सगळे लहान आहेत. कुणापेक्षा? ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याच्यापेक्षा ही सगळे लहान आहेत. मग ज्ञानी मनुष्य वयानं लहान जरी असला तरी तो मोठा आहे. आणि सूत महाराज तुम्ही वयानं जरी लहान असला तरी ज्ञानानं महान आहेत, म्हणून आम्ही तुमची वंदना केली. पण माणूस वंदना विनाकारण करत नाही. मी सांगितलं तुम्हाला, कुछ कारण तो होना चाहिए, का पाया पडताय? आणि मग सांगितलं, महाराज आमच्याकडे वेळ फार कमी आहे, घोर असणारं कलियुग आहे आणि या घोर कलियुगामध्ये आम्हाला ये घोरो कलो प्राप्तो, या घोर कलियुगामध्ये परमात्म प्राप्ती लवकरात लवकर कशानं होईल ते आम्हाला सांगा, याच्याकरता वंदन आहे. आणि मग तुकोबाराय कशा करता आले? तुकोबाराय ही आम्हाला परमात्मा प्राप्ती करून देण्याकरताच आहेत. वाडावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे मार्ग दाखवणे. जसं सूत महाराज त्या सौनकादी ऋषींना मार्ग दाखवणार आहेत, सौनकादी ऋषींना सांगणार, तसं तुकोबाराय आम्हाला सांगण्याकरताच आलेत. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आणि म्हणून महाराज आम्हाला या घोर कलियुगामध्ये आमच्याकडे वेळ कमी आहे, आमच्याकडे फार कालावधी कमी आहे, या कमी कालावधीमध्ये आम्हाला मुक्तीचं साधन सांगा. कारण अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा. आधीच आयुष्य किती अल्प, 100 धरले, किती 100, 100मध्ये 50 झोपीत गेले, 50 का जास्त नाही, 50 पेक्षा जास्त धरावं लागणार. कारण काही काही माणसं दिवसा बी झोपत येत, चलत चलत झोपतेत, काही जेवता जेवता झोपतेत, बसल्या बसल्या झोपतेत. बसल्या बसल्या ठीक आहे बाबा, कथेमध्ये झोपणं स्वाभाविक आहे, कारण इथं गार हवा लागते मस्त, 24 तास मधुकरीची व्यवस्था आहे, <laughs> भाकरी चपात्या दाबून माल यायला लागल्या, काही अडचण नाही. आणि मध्ये बसलं मस्त गार हवा लागली की अशी समाधी लागते महाराज. हे सुख कुठंच नाही स्वर्गात, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. <laughs> ठीक आहे बाबा, मग ही मधली मोजावं लागतील ना झोपलेली ते असं. पण महाराजांनी अर्धच धरलं, 50%, 50 झोपीत आणि 50 राहिलेले 50, 50 मधले 15 बालपणात खेळायला आणि 15 म्हातारपणात, राहिले 20, 20 मधले 10 शिक्षणात, राहिले 10, 10 मधले 5 दवाखान्यात आजारी पडण्यात, राहिले 5, आणि राहिलेले 5 सासरवडला जाण्या येण्यात, शिल्लक काय राहिलं? काय भजनासी उरले ते पाहेगा, काय राहतंय शिल्लक? बहुत कम कालावधी देखो मायबाप, समजलो, फार थोडा वेळ आहे आमच्याकडे, अगदी अल्प वेळ आहे, कधी काही सांगता येत नाही, भरोसा नाही. बरं 100 म्हणजे काय पक्की गॅरंटी थोडीच आहे. कलियुगामध्ये मी सांगत असतो नेहमी, कलियुग नो गॅरंटीचा काळ आहे. इथं कुणाचीच कशाचीच गॅरंटी धरायची नाही. ते कापड दुकानामध्ये लिहिलेलं असतं बघा, फॅशन के जमाने में गॅरंटी की इच्छा मत करना, है का नाही? तसं फॅशन का जमाना है, यहाँ किसी की गॅरंटी धरता, बघता बघता माणसं धोका देतात. असं कसं झालं? अरे कलियुग आहे, हे होणार आहे, हे होणार ही था. कलियुगात गॅरंटी नाही, या देहाची सुद्धा गॅरंटी नाही. काय भरोसा आहे? 100 वर नाही भरोसा.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.